तर मित्रांनो, आता मी उभा आहे राजुरी वेस जे आहे त्याच्या पश्चिमेकडील बाजूला, म्हणजे बीड शहरामध्ये प्रवेश करण्यासाठी आपण जर पश्चिमेकडून जर आलो, म्हणजे राजुरीकडून जर आपल्याला शहरामध्ये एंट्री करायची असेल नवगण राजुरी करून, तर या ठिकाणी हे राजुरी गेट अर्थात राजुरी वेस, त्या वेशीतून शहरामध्ये प्रवेश करावा लागत होता. आपण पाहू शकता ही जी राजुरी वेस आहे ती किती भव्य आणि दिव्य प्रमाणात बांधलेली आहे. जुनं बांधकाम आहे खूप आणि अशा प्रकारे मला वाटतं बहुतेक ती तटबंदी असावी, त्या ठिकाणी ती तटबंदी संपते. तर अशी ही राजुरी वेस बीडची. आपण आता मध्ये जाऊन बघूया प्रत्यक्षामध्ये मध्ये नेमकं काय काय आहे ते. तर मित्रांनो, जाऊयात आपण आता राजुरी वेसमध्ये एंट्री करूयात. खूप वाहतूक असते या रस्त्याला खरं तर. या ठिकाणी ह्या दोन असे मध्ये, या वेसीच्या मध्ये असे दोन छोटे छोटे कक्ष बनवलेले आहेत आणि बहुतेक ते या ठिकाणी पहारेकरी बसत असावेत. आपण पाहू शकता आता या वेशीचं रिनोव्हेशन केलेलं आहे खरं तर. तर आता मी आलेलो आहे वेशीच्या मध्ये आणि आपण पाहू शकता की अग्निशमन म्हणजे फायर ब्रिगेडकडं जाणारा जो रस्ता आहे बुंदेलपुऱ्याकडं, त्या रस्त्याकडचा हा भाग आहे. आणि आता पहा ही वेस आतमधून कशी दिसते ते. तर आपण पाहू शकता मित्रांनो, आता मी वेशीच्या मध्ये आलेलो आहे आणि आतमधून ही वेस कशी दिसते ते. म्हणजे बीड शहरामध्ये पूर्व म्हणजे बीड शहरामध्ये पश्चिम बाजूनं जर तुम्हाला एंट्री करायची असेल तर तुम्हाला या राजुरी वेसमधून आतमध्ये यावं लागत होतं आणि तिथून आतमध्ये बीड शहर हे सुरू होत होतं. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी या वेशीची रचना करण्यात आलेली आहे, आपण पाहू शकता.